आपण शिजेल आतमध्ये. हे बघा, आता मी हे काढलंय. हा छानपैकी हे बघा मऊसूत झालेला आहे. कांदा आणि टोमॅटो चांगला शिजला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सुके मसाले टाकायचे आहेत. प्रथम टाकायचे हळद. हे बघा हळद, हळद टाकून झाली. हा आमचा घरगुती मसाला आहे, ज्याच्यामध्ये सगळे खडे मसाले आहेत. थोडासा आपल्याला पाहिजे तेवढा टाकायचा आहे, 1.5 चम्मच. मग टाकायचा आहे ही जिरा पावडर, त्यानंतर धना पावडर. तसं आमच्या मसाल्यामध्ये ह्या सर्व वस्तू असतात, तरी पण मी टाकते. हा बघा, हा आहे गरम मसाला. एक एक चम्मच टाकायचा आहे. आणि मग हे आता छान परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत परतायचं आहे, कारण आता आपण सुके मसाले टाकले आहेत ना, त्यामुळे ते तेल सुटतंय. बघा दिसतंय. मी अजून पाणी काही टाकलेलं नाहीये. जो जवळा मिळतो ना तो ह्याच्यामध्ये टाकणार आहोत, कारण माझी आजी जी बनवायची ना, आता बाकी कोकणात कोण कसं बनवतं ते माहिती नाही, पण हे आम्ही टाकतो. आता मी ह्याला भाजून घेतलंय आणि पाण्यामध्ये धुतलंय स्वच्छ. आता मी ह्याच्यामध्ये ना ते टाकणार आहे. बघा, असं कच्चं पाणी पिळून घ्यायचं आणि मग टाकायचं. मसाला छान हे झालाय, तेल सुटलंय मसाल्याला. मी गॅस कमीच ठेवला आहे. हे बघा, हा हे बघा, आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलंय मी. पाहू शकता तुम्ही किती मस्त तेल सुटलंय आणि छान कलर पण आलाय, मसाल्याला कलर आलाय. आता ह्याच्यामध्ये आपण हे भोपळ्याचं मॅश केलेलं आहे भाजी, ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि पूर्ण सगळी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये आपल्याला आता काही जास्त पाणी वगैरे टाकायची गरज नाहीये. ते मंद गॅसवर ठेवलं ना की त्याला आपोआप म्हणजे हे होणार, शिजणार. मारून ठेवते म्हणजे ती आपोआप आतल्यात शिजून जाईल. 5-10 मिनिटात होऊन जाईल हे आता सर्व. हे बघा, तेल दिसतंय, तेल सुटलंय.